नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग आहे होंडा सिटीच्या टायरमधून थोडासा आवाज येतो जेव्हा गाडी स्पीडमध्ये जात असते. असं नॉर्मली लोकलमध्ये चालवताना काय आवाज वगैरे येत नाही, पण जेव्हा गाडी लॉंगला जात असते, समजा 80-90ला असेल आणि एक 50-100 किलोमीटर चालवत असेल आपण, त्यावेळी थोडासा असा हू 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 करत असा आवाज येतो आणि त्या आवाजामुळे मग तो ब्रेक पण लागत नाही प्रॉपरली. तर माझ्या गाडीमध्ये लेफ्ट साईडला असा आवाज येतोय, तर मला ते जाणून घ्यायचं की तो आवाज कसला आहे आणि ब्रेक का लागत नाहीये त्यावेळी. म्हणजे ब्रेक लागतो, 70-80% लागतो, पूर्णपणे लागत नाही जसं आपल्याला हवं तसं. मग त्यात तो आवाज खूप येतो. मग मी एका मेकॅनिकला विचारलं, म्हणजे जो माझा नेहमीचा मेकॅनिक आहे त्याला विचारलं, त्याने सांगितलं की बेरिंगचा असू शकतो प्रॉब्लेम किंवा डिस्कचा असू शकतो. तर मी आता चाललोय लोकल गॅरेजलाच, कारण गाडी सर्व्हिस सेंटरला मी नेत नाही. मी नॉर्मल लोकल गॅरेजमध्ये जेवढं चांगलं काम होतं आणि डोळ्यासमोर होतं आणि ते कसं आपण बघू शकतो कधी काम चालू असेल किंवा काय. तर तुमच्या ओळखीचा जर गॅरेजवाला असेल तर तुम्ही त्याच्याकडे जाऊ शकता. बाकी मी तुम्हाला संपूर्ण दाखवेन की जर असा काही आवाज येत असेल तर त्याच्या मागचं कारण काय असू शकतं. तर इकडेच आहे ते गॅरेज जवळच. लेफ्टवाले टायरची आवाज आला. तर त्यामुळे कळालं की आता गाडीचा जो टायरचा आवाज आहे तो बेरिंगमुळेच आहे, हे त्यांनी कन्फर्म केलं. आता राईट साईडची जी बेरिंग आहे ती टेस्ट होणार आहे.
त्यांनी सांगितलं की लेफ्ट साईडचा जो टायर आहे त्याचा जास्त आवाज येतोय आणि राईट साईडचा जो टायर आहे त्याचा आवाज कमी आहे. तर मी त्याला सांगितलं की दोन्ही पण बेअरिंग चेंज करून टाक, तर कसं टेन्शन नाही राहील. बेअरिंग टाकायला टायर ओपन करतोय. दोन्ही साईडला त्यांनी जॅक लावून वर वर केलेलं आहे. या साईडचा टायर पण हवेत आहे आणि त्या बाजूचा टायर पण हवेत आहे. हे झाल्यानंतर बघता येईल की बेअरिंग कितीला भेटेल आणि काय ते, पण एवढे जास्त महाग पार्ट्स नसतात होंडा सिटीचे. तो बेरिंग खोलने के लिए पूरा टायर ये खोलना पड़ेगा.
हाँ, वाला लूज किया तो दूसरा वाला लूज किया कैंची का।
क्या?
कैचीचा नट बोलतोय, त्यासाठी या साईडने जॅक लावून त्याने बोल्ट फिरवलं. तो इसमें प्ले करके लग रहा है क्या ऐसा?
पहले।
अच्छा, प्ले है क्या इसमें? मतलब गए त्याच्यामध्ये थोडा प्ले आहे, हा, त्यामुळे ही बेरिंग गेली आहे. काय होतं, जेव्हा आपण गाडी चालवतो स्पीडमध्ये असतो, नॉर्मल चालवताना काही एवढं इश्यू येत नव्हता मला, पण जेव्हा मी स्पीडमध्ये असायचो ना, म्हणजे 70, 80, 90 ज्यावेळी आपण त्या स्पीड लिमिटमध्ये चालवतो त्यावेळी मला थोडा आवाज यायचा आणि ब्रेक नीट लागत नव्हता. ब्रेक नीट नाही लागत तर सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट ब्रेक आहे गाडीमध्ये. इंजिन नाही चाललं तरी ब्रेकचं काम होतंच, त्यामुळे मग ब्रेक इम्पॉर्टंट आहे. तर मी त्याला तेच दाखवलं. तर ह्याच्यात प्ले आहे, तर प्लेसाठी बेरिंग टाकायला लागेल. ही आतमध्ये एक बेरिंग येते, ती बेरिंग चेंज केली की आपलं काम होऊन जाईल. म्हणजे एक फक्त बेरिंग खोलण्यासाठी याला पूर्ण टायर ओपन करायला लागते. हा सेकंड पार्टनर आहे त्याचा, म्हणजे तो काम करून घेतो त्याच्याकडून सगळं.
स्टीयरिंग घुमाओ ना भाई.
स्टेअरिंग उधर घुमाव. टायर आणि डिस्क ब्रेक काढलाय. डिस्क ब्रेक काढल्यानंतर थोडं प्ले आहे त्यामध्ये, त्यामुळे कळालं की बेरिंग गेलेली आहे. तर दोन्ही साईडचे बेरिंग मी चेंज करायला लावतो, कारण एक करणार नवीन एक करणार जुनं, त्यामध्ये अर्थ नाही राहणार. त्यापेक्षा दोन्ही पण बेरिंग टाकलेत की आपलं नॉर्मल राहील. आणि बेरिंग एकदा बनल्यानंतर, म्हणजे आता ते लेथ वर्कसाठी घेऊन गेलाय तो, तर बेरिंग काढून त्याला लेथ वर्कला बेरिंग सेट करून मग परत प्रेशरने काढायला लागतं, त्यामुळे मग थोडा वेळ लागतो. मग बेरिंगचं काम झाल्यानंतर मग मी गाडीची सर्व्हिस करेन, कारण आता पावसाळा आलाय, पावसाळ्याच्या आधी थोडी सर्व्हिसिंग करायला लागते. तर सर्व्हिसिंगमध्ये oil change, oil filter, air filter, AC filter, परत कूलंट चेंज करेन आणि बेसिक काय आहे का बघेन, जिथे ऑइलिंग वगैरे करायची, कारण पावसाळा आहे, थोडा आवाज वगैरे करेल काय करेल, त्यामुळे ते सगळं काम करून घेईन. आणि चावी थोडी नीट फिरत नाहीये, चावीचं पण काम करेन. तर आज मी टोटल ज्या गोष्टी म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये होतील, मी तुम्हाला नॉर्मली सांगेन बेरिंग वगैरे बनवायचा रेट किती आहे. तुम्ही जर शोरूममध्ये जाल तर त्यामध्ये खूप जास्त, म्हणजे सर्व्हिस सेंटरमध्ये खूप जास्त त्यांचे सर्व्हिस टॅक्स लागतील, परत लेबर लागेल, परत प्रोडक्ट ते ती सर्व्हिस सेंटरमधूनच आणतात ते, जे काय बेरिंग वगैरे लागत असेल किंवा काय, फक्त ते फिट करायसाठी बाहेरून ते लेथ वर्कच्या मशीनमध्ये इंजिनिअरिंग वर्क्स वगैरे असतात, तिकडे जाऊन ते फिक्स करतील. पण त्यांनी ॲक्च्युअलमध्ये चांगलं काम केलं, म्हणजे 10 मिनिटामध्ये गाडी काढली, 10 ते 15 मिनिटामध्ये त्याने टायर वगैरे काढला आणि गाडीमध्ये बेरिंग वगैरे आहे काय इश्यू काय त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि मला असं वाटलं की ABS वगैरेचा काय इश्यू आहे का, कारण तो ABS सारखा सारखा गुडगुड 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 करत होता. तो ब्रेक नीट लागत नसल्यामुळे मला प्रॉब्लेम होता. मग ते काय पावसाळ्यात आपल्याला इश्यू नको, आपण कुठेही बाहेर जात असेल किंवा फॅमिली बसते आपल्यासोबत, तर मग त्या सगळ्या गोष्टी नॉर्मल. माझी रायडिंग एकदम नॉर्मल आहे, जशी बेसिक असते तशीच आहे, कधी घाई वगैरे करत नाही. पण तरी कुठे लांब जात असेल तर रिस्क कशाला हवं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. ब्रेकिंग सिस्टम हे इम्पॉर्टंट आहे गाडीचं, त्यामुळे मग ते बेरिंग वगैरेचं काम करून घे, ते एकदा काम झालं की मग काही इश्यू नाही. त्याचं गॅरेज छोटा आहे, पण गॅरेज सामान तुम्ही बघू शकता, मर्सडीज गाड्या आणि याच्याकडे गाड्या सुद्धा मर्सडीज येतात आणि BMW sports car येतात त्याच्याकडे बनवायला. बघा, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट यांच्यासाठी मर्सडीजची चावी आहे. ही कोणती आहे? हुंडाई आहे वाटतं, BMW. ही हुंडाई आहे, ही मला असं वाटतंय फोक्सवॅगन आहे. मी चाललोय हे डिस्कला लेथ वर्क करायला. थोडी डिस्क कटिंग होईल आणि जे बेरिंग फिट करायचं त्याचं काम होईल. तर आम्ही इथे डिस्क वगैरे त्याला देऊन मग सर्व्हिसिंगसाठी जे सामान लागत असेल, ऑइल वगैरे, ऑइल फिल्टर, एअर फिल्टर वगैरे, त्या सगळ्या गोष्टी घेऊन येऊ. तर आता आलो आम्ही कुर्ल्याच्या फेमस CST मार्केटला. इकडे तुम्हाला गाड्यांच्या सगळ्या गोष्टी भेटतील. इकडे लेथ वर्क करून बाकी सामान घेईल. इकडे थ्रेडिंग वर्क होतं आणि बेरिंग वगैरे चेंज होतं त्या ठिकाणी.
बेरिंग चेंज होती है, लेकिन ये डालने अब
अशा प्रकारे लेथ वर्क होतं इकडे. सगळे थ्रेडिंग करून आणलेले आहे, तुम्ही डिफरन्स बघू शकता यामध्ये.
त्याचा ब्रेकमध्ये पण यूज होतो आणि व्हायब्रेशन पण नाही होणार. ब्रेकचं काम करता करताच गाडीचं इंजिनचं काम पण करतोय. ते सामान घेऊन आले, एअर फिल्टर आहे, AC filter, coolant वगैरे सगळं टाकून, कारण भरपूर वेळ झाला गाडीचं कूलंट वगैरे चेंज नाही केलं, त्यामुळे एकदाच पावसाळ्याआधी थोडंसं काम करून घेतल्यानंतर गाडी निवांत राहील.
ऑयल डाल दे.
आता ऑलमोस्ट डन झालेलं आहे काम. ब्रेक पॅड वगैरे चेंज करून ऑइल वगैरे चेंज केलं.
आप बोले ना, हाँ ले लो,
कूलंट फ्लशची प्रक्रिया चालू आहे. आता कूलंट वगैरे फ्लश करून टाकते, त्यानंतर थोडं पाणी टाकलं जाईल याच्यात. आणि कितना मिनट चालू रखेंगे गाड़ी को? 5 ते 10 मिनिट. असे बबल येऊन आतमधून क्लीन होते पूर्ण गाडी, म्हणजे जे कूलंट आहे.
आओ मत सामान लेके आओ.
कूलंट प्लस कूलंट रिप्लेसमेंट झालं आहे, ऑइल रिप्लेसमेंट झालेलं आहे आणि गाडीचं ब्रेकिंगचं काम झालं आहे, थ्रेडिंग वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ऑलमोस्ट डन 3 तासामध्ये. चलो मुमकिन भाई. ऑलमोस्ट 3 तासानंतर माझ्या गाडीचं काम झालेलं आहे. डिस्क ब्रेक थ्रेडिंग केली आणि बेरिंग चेंज केली, कारण बेरिंगचा आवाज येत होता, प्रॉपर ब्रेक बसत नव्हता, ते सगळ्यात इम्पॉर्टंट काम होतं. त्याचबरोबर मी सर्व्हिसिंग पण करून घेतली आणि कूलंट फ्लश केलंच नव्हतं मी 1-1.5-2 वर्षापासून, तर मग कूलंट फ्लश पण केलं. तर ऑलमोस्ट आता सगळं निवांत झालेलं आहे. टेस्ट ड्राईव्ह करून बघूया.